ढगाळ वातावरणामुळे तूर पिकाला बसला फटका. वातावरण बदलामुळे तूर पीक घटण्याची दाट शक्यता, शेतकरी चिंताग्रस्त. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Naigaon परिसरात वातावरणात 2 डिसेंबर 2024 पासून चांगला बदल निर्माण झाला असून वातावरण ढगाळमय झाले आहे. त्याचा परिणाम जोमाने चालू असलेल्या तूर पिकावर होण्याची दाट शक्यता आहे. तूर पीक मोठ्या प्रमाणात घटण्याची भीती शेतकरी वर्गात निर्माण झाली आहे. यंदा पूर्वीच्या पेक्षा तुरीचे पीक मोठ्या प्रमाणात आले असून तेही अगदी मुबलक प्रमाणात पिकले आहे. त्यातच गेल्या 2 दिवसापासून वातावरणात बदल झाल्यामुळे तूर पिकावर आळ्याचे प्रमाण वाढले असून सदर आळीमुळे तुरीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून यंदा हाताला आलेले पीक शेतकऱ्याच्या हातून जाण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. Maharashtra Police News 24 साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.